विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग दोन सेमिस्टर चार मध्ये अर्थशास्त्र विषयात आपण अधिकोषण शिकणार आहोत. हा विषय शिकताना घटक क्रमांक दोनमध्ये प्रत्यय नियंत्रणाचा अर्थ, उद्दिष्टे आणि प्रत्यय नियंत्रणाची साधने आपल्याला या प्रश्नामध्ये पाहावयाची आहे. तर व्यापारी बँकांकडून प्रत्यय निर्मिती केली जाते. प्रत्यय निर्मितीच्या साह्याने उद्योग, व्यापार, शेती, निरनिराळ्या प्रकारच्या सेवा इत्यादी क्षेत्रातील विविध आर्थिक व्यवहार पूर्ण केले जाते. त्याचप्रमाणे उपभोक्ते अनेक टिकाऊ उपभोग्य वस्तू खरेदी करण्यासाठी व्यापारी बँकांकडून कर्ज घेतात. अशा प्रकारे प्रत्यय निर्मिती करून कर्जपुरवठा केल्याने आर्थिक प्रगती होण्यास मदत होते. परंतु प्रत्यय निर्मिती योग्य प्रमाणात व्हावयास हवी. आवश्यकतेपेक्षा जास्त प्रमाणात प्रत्यय निर्मिती झाल्यास चलनवाढ होऊन वस्तू व सेवांच्या किमती वाढतात, तर आवश्यकतेपेक्षा कमी प्रत्यय निर्मिती झाल्यास मंदीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रत्यय नियंत्रण करणे आवश्यक ठरते आणि हे कार्य केंद्रीय बँक योग्य प्रकारे करू शकते. थोडक्यात, देशाच्या गरजेनुसार प्रत्ययाच्या परिमाणाचे समायोजन करणे म्हणजे प्रत्यय नियंत्रण होय. तर प्रत्यय नियंत्रणाची काही उद्दिष्टे आहेत. त्यात पहिले उद्दिष्ट म्हणजे विनिमय दरात स्थिरता निर्माण करणे. दोन देशातील चलनांच्या अदलाबदलीचा दर म्हणजे विदेशी विनिमय दर होय. विदेशी व्यापाराच्या वृद्धीसाठी विदेशी विनिमय दर स्थिर असणे आवश्यक असते. त्यामुळे असा दर स्थिर ठेवणे हे प्रत्यय नियंत्रणाचे उद्दिष्ट असते. त्यानंतर दुसरे उद्दिष्ट आहे किंमत पातळी स्थिर ठेवणे. हे प्रत्यय नियंत्रणाचे एक प्रमुख उद्दिष्ट आहे. प्रत्यय निर्मिती गरजेपेक्षा कमी जास्त झाल्यास देशात तेजी किंवा मंदी निर्माण होऊन देशांतर्गत उत्पादन व रोजगारावर विपरीत परिणाम होतो. त्यासाठी किंमत पातळी स्थिर ठेवणे आवश्यक असते. त्यानंतर तिसरं उद्दिष्ट आहे नाणे बाजारात स्थैर्य निर्माण करणे. देशातील मुद्रेची मागणी व मुद्रेचा पुरवठा आवश्यकतेनुसार कमी जास्त करून नाणे बाजारात स्थैर्य राखणे हे प्रत्यय नियंत्रणाचे उद्दिष्ट असते. चौथे उद्दिष्ट आहे आर्थिक विकासाला चालना देणे. देशाच्या आर्थिक विकासासाठी पर्याप्त भांडवलाची तसेच गुंतवणुकीची आवश्यकता असते. केंद्रीय बँक प्रत्यय नियंत्रणाद्वारे आवश्यक तेवढे भांडवल निर्माण करून आर्थिक विकासाला चालना देते.
आणि शेवटचं आहे पूर्ण रोजगाराची निर्मिती करणे. पूर्ण रोजगार निर्माण करणे हे प्रत्यय नियंत्रणाचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. केंद्रीय बँक प्रत्यय नियंत्रणाद्वारे देशात बचत गुंतवणुकीत समानता प्रस्थापित करून पूर्ण रोजगार निर्माण करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आपण बघू प्रत्यय नियंत्रणाची साधने किंवा पद्धती, Methods of methods of credit control. केंद्रीय अधिकोष प्रत्यय नियंत्रणासाठी ज्या निरनिराळ्या साधनांचा वापर करते त्यांचे पुढील दोन गटात वर्गीकरण केले जाते. एक म्हणजे मात्रात्मक किंवा परिमाणात्मक साधने आणि दुसरे म्हणजे गुणात्मक किंवा निवडक साधने. तर या दोन्ही साधनांचा आपण अभ्यास करू. पहिले म्हणजे मात्रात्मक किंवा परिमाणात्मक साधने, क्वांटिटेटिव्ह मेजर्स. प्रत्यय नियंत्रणाच्या मात्रात्मक साधनांमध्ये पहिलं साधन आहे अधिकोष दर. ज्या दराने केंद्रीय अधिकोष व्यापारी अधिकोषांच्या हुंड्यांचे पुनर्वटन करतो किंवा त्यांना विशिष्ट तारणावर कर्ज देतो त्या दराला अधिकोष दर किंवा पुनर्वटावाचा दर असे म्हणतात. जर व्यापारी अधिकोष आवश्यकतेपेक्षा जास्त प्रमाणात प्रत्यय निर्मिती करीत असतील तर अशा वेळी स्फीती निर्माण होते. तेव्हा प्रत्यय नियंत्रणासाठी केंद्रीय बँक अधिकोष दर वाढविते. परिणामी व्यापारी बँकांना कर्ज महाग पडून त्या आपले कर्जावरील व्याजाचे दर वाढवितात. त्यामुळे ग्राहकांना कर्ज महाग पडते व कर्जाची मागणी कमी होते. परिणामी प्रत्यय निर्मितीसुद्धा कमी होते. याउलट व्यापारी बँकांनी गरजेपेक्षा प्रत्यय निर्मिती कमी केल्यास मंदी निर्माण होते. अशावेळी केंद्रीय बँक अधिकोष दरात घट करते. परिणामी व्यापारी बँकांना कर्ज स्वस्त पडते व त्या आपल्या कर्जावरील व्याजदर घटवितात. त्यामुळे ग्राहकांना कर्ज स्वस्त पडल्याने त्यांची कर्जाची मागणी वाढते व पर्यायाने व्यापारी बँकांची प्रत्यय निर्मिती वाढते. थोडक्यात अधिकोष दरात वाढ किंवा घट करून केंद्रीय बँक प्रत्यय नियंत्रण करीत असते. त्यानंतर मात्रात्मक साधनामधील दुसरे साधन आहे खुल्या बाजारातील व्यवहार, ओपन मार्केट ऑपरेशन्स. प्रत्यय नियंत्रण करण्यासाठी केंद्रीय बँक खुल्या बाजारात कर्जरोख्यांची जी खरेदी विक्री करते त्यास खुल्या बाजारातील व्यवहार असे म्हणतात. जेव्हा व्यापारी बँका गरजेपेक्षा जास्त प्रत्यय निर्मिती करतात तेव्हा ती नियंत्रित करण्यासाठी केंद्रीय बँक खुल्या बाजारात रोख्यांची विक्री करते. देशातील लोक किंवा संस्था असे रोखे खरेदी करतात. त्यासाठी ते व्यापारी अधिकोषातील आपल्या रोख ठेवींचा वापर करीत असल्याने बँकांच्या ठेवी कमी होतात व त्यांची प्रत्यय निर्मिती क्षमता घटते. याउलट व्यापारी बँकांची प्रत्यय निर्मिती गरजेपेक्षा कमी झाल्यास ती वाढविण्यासाठी केंद्रीय बँक खुल्या बाजारात रोख्यांची खरेदी करते. परिणामी ज्या लोकांकडून किंवा संस्थांकडून कर्जरोखे खरेदी केले जातात त्यांना कर्जरोख्यांची रक्कम व्याजासह मिळत असल्याने ती रक्कम ते आपापल्या बँकांमध्ये ठेवतात. त्यामुळे व्यापारी बँकांजवळील रोख ठेवी वाढवून त्यांची प्रत्यय निर्मिती क्षमता वाढते. त्यानंतर तिसरे मात्रात्मक साधन आहे राखीव निधीच्या प्रमाणात बदल, चेंजेस इन रिझर्व्ह रेशो. प्रत्येक व्यापारी अधिकोषाला कायद्यानुसार आपल्या रोख ठेवीच्या विशिष्ट प्रमाणात रोख राशी केंद्रीय बँकेकडे ठेवावी लागते. यालाच राखीव निधीचे प्रमाण किंवा कोषानुपात असे म्हणतात. राखीव निधीच्या प्रमाणात बदल करण्याचा केंद्रीय अधिकोषाला अधिकार असतो. त्यामुळे केंद्रीय अधिकोषाजवळील प्रत्यय नियंत्रणाचे ते एक प्रभावी साधन मानले जाते. जेव्हा व्यापारी बँका गरजेपेक्षा जास्त प्रत्यय निर्मिती करतात तेव्हा केंद्रीय बँक राखीव निधीच्या प्रमाणात वाढ करते. त्यामुळे व्यापारी बँकांजवळील रोकड कमी होऊन त्यांची प्रत्यय निर्मिती क्षमता कमी होते. याउलट जेव्हा व्यापारी बँका गरजेपेक्षा कमी प्रमाणात प्रत्यय निर्मिती करतात तेव्हा केंद्रीय बँक राखीव निधीच्या प्रमाणात घट करते. परिणामी व्यापारी बँकांजवळील रोकड वाढून त्यांची प्रत्यय निर्मिती क्षमता वाढते. अशा प्रकारे केंद्रीय बँक राखीव निधीच्या प्रमाणात बदल करून प्रत्यय नियंत्रण करीत असते. त्यानंतर दुसऱ्या प्रकारची साधनं आहे गुणात्मक किंवा निवडक साधने, क्वालिटेटिव्ह ऑर सिलेक्टिव्ह मेझर्स. प्रत्यय नियंत्रणाच्या गुणात्मक साधनांमध्ये पहिले साधन आहे तारण व कर्ज यातील गाळा किंवा सीमा निश्चित करणे. व्यापारी बँका विशिष्ट वस्तू तारण घेतल्याशिवाय ग्राहकांना कर्जवाटप करीत नसतात. दुसरे म्हणजे तारण घेतलेल्या वस्तूच्या किंवा संपत्तीच्या मूल्यापेक्षा कमी रकमेचे कर्ज दिले जाते. तारण संपत्तीचे बाजारातील मूल्य व कर्जाची रक्कम यातील फरक म्हणजेच तारण व कर्ज यातील गाळा किंवा सीमा होय. उदाहरणार्थ शंभर रुपये किमतीच्या तारण संपत्तीवर सत्तर रुपये कर्ज दिल्यास या ठिकाणी तारण व कर्ज यातील गाळा किंवा सीमा तीस टक्के एवढी आहे. जर प्रत्यय संकोच करावयाचा असल्यास केंद्रीय अधिकोष ही सीमा वाढवतो. या उलट प्रत्यय विस्तार करावयाचा असल्यास ही सीमा घटवितो.
तारण व कर्जातील सीमा वाढविल्यास कर्ज कमी दिले जाते, त्यामुळे प्रत्यय निर्मिती कमी होते. या उलट ही सीमा घटविल्यास कर्ज जास्त दिले जाते, परिणामी प्रत्यय विस्तार घडून येतो. उदाहरणार्थ, तीस टक्के सीमा असताना शंभर रुपयाच्या तारणावर सत्तर रुपये कर्ज दिले जाईल. जर ही सीमा वाढवून पन्नास टक्के झाल्यास शंभर रुपयाच्या तारणावर केवळ पन्नास रुपये कर्ज दिले जाईल, म्हणजेच प्रत्यय संकोच होईल. या उलट ही सीमा दहा टक्के झाल्यास शंभर रुपयाच्या तारणावर नव्वद रुपये कर्ज दिले जाईल, म्हणजे प्रत्यय विस्तार होईल. थोडक्यात, तारण व कर्ज यातील सीमा वाढवून किंवा घटवून केंद्रीय अधिकोष प्रत्यय नियंत्रण करीत असतो. त्यानंतर प्रत्यय नियंत्रणाचे दुसरे गुणात्मक साधन आहे कर्जाचे नियंत्रित वाटप. व्यापारी बँकांनी आपल्याजवळील रोख ठेवींमधून कर्जाचे वितरण कसे करावे ह्याचे मार्गदर्शन केंद्रीय अधिकोष करीत असतो. व्यापारी बँकांनी कोणत्या मालाच्या तारणावर किती प्रमाणात कर्ज द्यावे याबद्दलचे नियम लावण्याचा अधिकार केंद्रीय अधिकोषाला असतो. तसेच कोणत्या क्षेत्राला, जसे की शेती, उद्योग, सेवा क्षेत्र इत्यादी क्षेत्रांना किती कर्ज द्यावे ह्याचेही नियम केंद्रीय अधिकोष व्यापारी बँकांना लावून व्यापारी बँकांची प्रत्ययनिर्मिती कमी जास्त करू शकतो. थोडक्यात, कर्जाचे नियंत्रित वाटप करून केंद्रीय अधिकोष प्रत्यय नियंत्रण करू शकतो. त्यानंतर गुणात्मक साधनातील तिसरे साधन आहे उपभोग कर्जाचे नियंत्रण. टिकाऊ उपभोग्य वस्तूंच्या खरेदीसाठी व्यापारी अधिकोष ग्राहकांना कर्ज वाटप करतो. अशी कर्जे मिळत असल्यामुळे उपभोक्त्यांची टिकाऊ उपभोग्य वस्तूंची मागणी वाढून त्यासाठी कर्जाची मागणी वाढते व परिणामी प्रत्यय निर्मिती वाढते. अशावेळी केंद्रीय अधिकोष उपभोग खर्चाचे नियंत्रण करण्यासाठी कर्ज परतफेडीच्या हप्त्याची रक्कम वाढविणे, कर्जाची मुदत कमी करणे, कर्जाची रक्कम कमी करणे, तसेच उपभोग्य वस्तूंसाठी कर्ज देण्यावर बंदी इत्यादी उपाययोजना करण्यासंबंधी व्यापारी बँकांना सूचित करतो. या उलट अशी कर्जे लोकांनी घ्यावी असे केंद्रीय अधिकोषाला वाटत असल्यास वरील अटी शिथिल करण्यात येतात. अशा प्रकारे उपभोग कर्जाचे नियंत्रण करण्यात येते. त्यानंतर चौथे साधन आहे नैतिक प्रभाव. केंद्रीय बँका व्यापारी बँकांना वेळोवेळी सल्ला देऊन त्यांच्या धोरणांना दिशा देते व वळण लावते. देशहिताच्या दृष्टीने आपली धोरणे राबविण्यासाठी केंद्रीय बँक व्यापारी बँकांना सूचना, विनंती व वेळप्रसंगी ताकीद देते. व्यापारी बँकांनी कोणत्या क्षेत्राला किती कर्ज द्यावे ह्याचे मार्गदर्शन केंद्रीय बँक करते. केंद्रीय अधिकोष देशातील एक प्रतिष्ठित अधिकोष असल्याने तसेच तो इतर अधिकोषांचा नेता इतर अधिकोषांवर केंद्रीय अधिकोषाचा नैतिक प्रभाव पडतो. त्यामुळे नैतिक प्रभावाचा उपयोग करून केंद्रीय बँक प्रत्यय नियंत्रण करीत असते. मात्र नैतिक प्रभाव या साधनाचे यश हे केंद्रीय बँक व इतर बँका यांच्यातील संबंध कसे आहेत यावर अवलंबून असते. या दोहोतील संबंध सहकार्याचे असले तरच या साधनांद्वारे प्रत्यय नियंत्रण करणे शक्य होते. त्यानंतर प्रत्यक्ष कारवाई. केंद्रीय अधिकोष व्यापारी अधिकोषांना आपली विविध धोरणे राबविण्यासंबंधी आदेश देतो. ज्या बँका अशा आदेशांचे पालन करीत नाहीत त्यांच्या विरुद्ध केंद्रीय बँक प्रत्यक्ष कारवाई करते. प्रत्यक्ष कारवाईमध्ये बँकांच्या हुंड्यांचे पुनर्वटन करण्यास नकार देणे, कर्ज देण्यास नकार देणे, कर्ज किंवा पुनर्वटनासाठी दंडात्मक व्याजदर आकारणे, विशिष्ट मर्यादेपेक्षा जास्त कर्ज न देणे इत्यादी उपायांचा समावेश होतो. यानंतरही एखादी बँक केंद्रीय बँकेच्या आदेशाचे पालन करीत नसल्यास तिला अवसायनात काढण्याचाही मार्ग केंद्रीय अधिकोष अवलंबितो. आणि शेवटचं साधन आहे प्रसिद्धी किंवा जाहिरात. केंद्रीय अधिकोष विविध प्रकारची माहिती व आकडेवारी संकलित करून प्रसिद्ध करतो. तसेच प्रत्यय नियंत्रणाच्या दृष्टीने आवश्यक असणारी धोरणे व्यापारी अधिकोषांनी अवलंबावी म्हणून अशा धोरणांचा व्यापक प्रसिद्धी देतो. परिणामी अशा धोरणांच्या बाजूने जनमत तयार होण्यास मदत होते व केंद्रीय अधिकोषाचे प्रत्यय नियंत्रणाचे उद्दिष्ट साध्य होते. अशा प्रकारे प्रत्यय नियंत्रणासाठी केंद्रीय अधिकोष निरनिराळ्या मात्रात्मक व गुणात्मक साधनांचा अवलंब करतो व प्रत्यय नियंत्रणाचे उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करतो.